तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे होळी, होलिका दहन. तर म्हणजे कोणाकडे कसा साजरा केला जातो ते नाही मला माहिती, पण आमच्या इकडे किंवा आमच्या गावामध्ये किंवा मी लहानपणापासून बघत आले की कसा साजरी केला जातो किंवा काय काय केलं जातं, कोणकोणते पदार्थ बनवले जातात. तर म्हटलं आपण हे सगळं आपली यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करू. तर चला व्लॉगला आपण व्लॉग नाही म्हणता येईल, कारण मी बरंचसं काही दाखवलेलं आहे आणि पुढं असं काही झालं सणासुदीचं की म्हणजे लक्षातच राहील माझ्या. तर पूर्ण व्लॉग बघा, कळेल तुम्हाला काय झालं आहे आज. तर इथे ना मी गोड चाणक्यांसाठी ना पीठ मळून घेतलं होतं, म्हणजे गव्हाचं पीठ, गुळाचं पाणी आणि आपण जशा पद्धतीने पोळ्यांसाठी पीठ मळतो तसं पद्धतीने ते मळून घ्यायचं आणि थोड्या वेळ भिजवून द्यायचं. त्यानंतर मग इथं लगेच भज्यांचं पीठ पण मी कालवून घेतलं होतं. आणि इकडे ना तुरीची डाळ मी शिजत घातलेली होती, तर तिला आता फोडणी द्यायची होती. तर या पातेल्यामध्ये ना म्हणजे तपेली आहे, तर याच्यामध्ये मी फोडणी देणार होते, कारण कुकर माझ्याकडे एकच आहे. तर मग त्याच्यामध्ये मला भात पण लावायचा होता, तर मग त्याच्यामुळं मी याच्यामध्ये ना डाळ टाकणं म्हणजे फोडणीला घेतली होती. तर इथे ना जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद टाकून तडका देऊन घेतला आणि हिरव्या मिरच्या ज्या मिक्सर मधून फिरवून घेतल्या होत्या त्या आपण टाकल्या, थोड्याशा तळून घेतल्या. आणि त्यानंतर मग इथं जी डाळ शिजवलेली होती तर तिचा तडका दिला आणि व्यवस्थित उकळून घेतली थोड्या वेळ, म्हणजे टेस्ट आणखीन वाढेल. आणि म्हणजे प्रत्येकाच्या घरात होतंच असं, स्वयंपाकाची गडबड असली का तेव्हाच सांडतं किंवा मग आणखीन वाढवे कामं होऊन जात असतात. तसंच इथं मला आज घाई होती, तर काही ना काही व्हायचं, सांडूनच जायचं कधी काय. तर तिकडे ना पाठीमागं लगेच एका गॅसवर मी ना भातासाठी पाणी उकळत ठेवलं होतं आणि त्याला उकळी फुटेपर्यंत लगेच तांदूळ पण धुवून टाकून दिले होते. आणि अंदाजानुसार आहे ना मीठ टाकून झाकण लावून घेतलं आणि 2 शिट्ट्या काढून घेतल्या. आणि हे तांदळाला आहे ना पाणी थोडं जास्त लागतं, तर त्याच्यामुळं मग पाणी थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण तो फुगून मग खूप होऊन जातो, त्याच्यामुळं मग थोडासा एखादा वेळा कच्चा राहून जातो, त्याच्यामुळं मग पाणी थोडं जास्त टाकावं लागतं. त्याच्यानंतर आहे ना बटाटे चिरून ठेवले होते मी भज्यांसाठी, कारण खुशीला आणि श्रेयांशला दोघांना पण आहे ना बटाट्याचीच भजी आवडतात, तर त्याच्यामुळं मग त्या दोघांसाठी मी बटाट्याचेच म्हणजे बटाटे चिरून ठेवले होते पाण्यामध्ये. आणि इकडे आहे ना म्हटलं आता जोपर्यंत वरण आणि ते आपलं शिजू राहिलं तोपर्यंत खाली बसूनच मी ना ज्या गोड पुऱ्या आहे ना त्या लाटून घेते. आणि इथं झालं होतं म्हणजे ना गोड करायच्या होत्या जास्त, तर मग त्याच्यामुळं मग गुड मी जास्त टाकलेलं होतं, पण ते ना जास्त कडक होऊन गेलं होतं, तर मग त्याच्यामुळे ना अशा नरम नव्हत्या पण कुरकुरीत झाल्या होत्या आणि तशाच मला आवडत्या जास्त म्हणजे कुरकुरीत खायला, त्याच्यामुळं मग बऱ्यापैकी झाल्या होत्या. आणि एवढ्या काही केल्या नव्हत्या, कारण खुशीचे पप्पा घरी नव्हते, ते कीर्तनाला गेले होते, तर मग त्याच्यामुळं मग खुशी, श्रेयांश आणि मीच होते, त्याच्यामुळं मग थोडं थोडंच केलं होतं सगळं, कारण सकाळी कोणी खात नाही आणि उगाच मग फेकायचं एवढं, त्याच्यामुळं मग थोडं थोडंच मळलं होतं मी.
आणि आत्ता तसं पण आता सण जे आहे ते आपले सुरूच होतील, त्याच्यामुळं मग करणं चालूच राहील. त्याच्यामुळे म्हटलं मग थोडं थोडंच केलेलं बरं. तर मग इथे सगळं मी लाटून घेतलं आणि त्याच्यानंतर मग तळायला घेतलं होतं. तर मग आता तेल तापलं आहे म्हटलं मग सगळं एखाटी तळणं होऊन जाईल. तर मग इथं तेल तापलं की नाही ते चेक केलं, तापलं होतं बऱ्यापैकी. मग आता याच्यामध्ये ना 3 कुरड्या तळून घेणार होते मी, कारण कुरड्या श्रेयांशला नाही आवडत, खुशीला पण नाही आवडत आणि मला पण काही एवढं म्हणजे आवडत नाही. पण ते कसं आहे सणाला करावंच लागतं, त्याच्यामुळं मग 3 तळून ठेवल्या. खुशीच्या पप्पांनी खाल्ल्या तर खातील म्हटलं, तर मग त्याच्यामुळं 3 कुरड्या तळून घेतल्या. आणि त्याच्यानंतर पापड तळून घेतले. काय उडदाचे ना, उडदाचे पापड मला जास्त आवडते, त्याच्यामुळं मग आहे ना तांदळाचे 2 पापड तळले होते आणि उडदाचे तळले होते. आणि ना हे सणास म्हणजे हे म्हणतात म्हणजे गावाकडे एक म्हण आहे, खाण्यापेक्षा करणंच महाग जास्त होऊन जातं. कारण आहे ना जी बाई स्वयंपाक करते ना तिला नंतर म्हणजे खायची इच्छा होत नाही, कारण ते तळलेले हे ते सगळं असं म्हणजे नाकामध्ये वास बसून जातो आणि मग ते तळल्यावर आहे ना म्हणजे नंतर खायची इच्छाच होत नाही आणि जेवण पण जात नाही जास्त. तसंच झालं. आणि तसं पण पुढे जाऊन माझी सगळी भूक उडालीच होती, कारण श्रेयांचे पप्पा घरी नव्हते आणि पहिल्यांदा म्हणजे ते घरी नसताना असं काही म्हणजे ती काही जास्त मोठी गोष्ट नाही आहे, पण माझ्यासाठी म्हणजे मोठीच होती, कारण कुठंतरी नुकसान झालंच होतं आणि मला भीती वाटत होती की ती बोलतील म्हणून, पण काही जास्त बोलले नाही. ते कळलंच तुम्हाला पुढं का बरं बोलतील मला ते. तर पुढं नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे ना पापड आणि ते तळून घेतले होते मी आणि इथं गोड चाणक्या पण तळून घेत होते. त्या चांगल्या अशा लाल होईपर्यंत तळून घेतल्या ना की मग छान लागतात, पण जास्त जाळायच्या पण नाही, मग त्या एवढं म्हणजे लगेच त्यांची चव बिघडून जाते. तर त्याच्यामुळं मग मी थोड्याशा गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवली होती, म्हणजे मग बऱ्या म्हणजे मला जसं कलर पाहिजे तसे येतील आणि व्यवस्थित तळतील सुद्धा. तर आता आहे ना इथे सगळं तळून झालं होतं. तर आता म्हटलं भजे काढून घेऊ. तर इथे बटाट्याचे भजे काढत होते मी. तर फायनली आता माझे सगळे निवद वगैरे करून झालेलं आहे. आणि हे बघा, तर इथे 4 निवद घेतले, पाणी घेतलंय, हळदी कुंकू घेतलंय आणि आता आम्ही निघतोय गावामध्ये, गावात होळीला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर चला तुम्हाला पण दाखवते मी गावातलं, आमच्या गावात कशा प्रकारे होळी साजरी केली जाते ते. तर चला.
हो. हा. दिशा? हा. नीट वर कर, वर कर, नीट दाखव. हा.
सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. नन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब
तर ना अशा प्रकारे ना गावामध्ये ना सगळ्या घरून आहे ना दोन दोन तीन तीन गौऱ्या दिल्या जात्या. आणि गावामध्ये ना अशी गावात म्हणजे मधोमध होळी जी आहे ती पेटवली जाते. मग सगळ्या गावातल्या बाया म्हणजे प्रत्येकजण निवद घेऊन येत असते गावामध्ये आणि इथं होलिकासमोर निवद ठेवून अशा 5 प्रदक्षिणा मारत्या. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे गावातले जे मंदिर आहे दुसरं मारुतीचं, तर तिथे पण जातं नैवेद्य ठेवण्यासाठी. तर आम्ही पण इथं आलो आणि नैवेद्य ठेवला आणि मग अशा 5 फेऱ्या मारल्या. त्यानंतर आशीर्वाद आणि त्यानंतर आहे ना मारुतीच्या मंदिरात गेलो होतो नैवेद्य ठेवण्यासाठी. तर तिथलं पण दाखवलेलंच मी मारुतीला आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर मग आम्ही तिथे पण नैवेद्य ठेवला आणि मग घराकडे आलो.
मम्मी, हाय मम्मी. बोलते आता माझं.
टुकु टुकुली बाबा टुकु टुकुली. श्रेयस नमस्कार कर. मला करायचं.
तर इथे ना आम्ही आमच्या घराच्या म्हणजे म्हसोबा आहे आमच्या घरापाठीमागे, तर तिथे ना दरवर्षीच होळी पेटवत असतो. तर गावातून जेव्हा गावातली होळी पेटते तेव्हा त्याच्यातली एखादी गौरी किंवा मग थोडासा आहार घेऊन यायचा आणि मग म्हसोबा महाराजासमोर तिथं होळी पेटवत असतो. तर मग इथे ना नेमकी घरी कोणीच नव्हतं, म्हणजे बापू पण नव्हते, म्हणजेच खुशीचे काका पण नव्हते आणि खुशीचे पप्पा पण नव्हते. तर मग त्याच्यामुळे ना मग ताईंनाच म्हणजे ताईंनीच पेटवली होती. तर मग गावातून ती एक त्या होळीतून पेटलेली गौरी घेऊन आलो होतो आणि मग संध्याकाळी इथं शेजारचा मुलगा बोलावला होता आणि मग ते म्हणजे त्याच्या मदतीने पेटवून घेत होतो. तर इथे ना बऱ्यापैकी म्हणजे होळी जी आहे ती पेटली होती. मग इथं पण आम्ही ना नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग त्यानंतर मग जेवणं केले होते. आता पेटून जाईल बरोबर.
अय भाऊ, झोकांडे का कुठं चक्का.
बघा आता आमच्या कुलपाची गेली चावी हरून आणि आता शेवटी पर्याय नाही आहे, तोडावाच लागणार आहे. मिस्टर काही घरी नाही आहे. इथं ठेवलेली होती मी चावी, इथून कुठे गेली काय माहिती,
मध्ये गेलेले असं.
काय माहिती आता शोकेश हरवल्यावरच कळल. वाय दार मोडाल.
टिका आणू का?
हा ते ना ते सरक.
मम्मा.
तर इथे ना माझ्याकडून चावी हरवली होती, म्हणजे म्हणजे कोणी पाडली का काय काय माहिती, पण चावी नव्हती तिथं. मग शेवटी ना मिस्टर पण घरी नव्हते, मग आता घरात कसं घुसायचं म्हटलं तर मग शेवटी ना कुलूपच तोडलं आम्ही. तर खूप पर्याय म्हणजे प्रयत्न केले ताईनी मी, पण काही तुटेनाच. मग शेवटी गावातून एक माणूस बोलावला आणि मग त्यांनी ना ते मशीननी कापून दिलं आणि शेवटी कुलूप तोडलं. आणि ते हे कुलूप ना भारीतलं होतं, म्हणजे डबल लॉकचं होतं, त्याच्यामुळं ते तुटत नव्हतं. जर साधं कुलूप असतं ना मग तेव्हाच तुटून गेलं असतं, पण ते खूप प्रयत्न केले आम्ही, पण ते काही तुटतच नव्हतं. मग शेवटी मग गावातनं माणूस बोलावला आणि त्यांनी कापून दिलं. तर चला आजचा व्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. उद्याचा व्लॉगसुद्धा नक्की बघा. उद्या गावात जो आहे तो वीर मिरवणार आहे, तर त्याचाही व्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे की वीर मिरवणूक कसं असते म्हणून. तर चला भेटूया उद्याच्या एक नवीन व्लॉगमध्ये.